लाडक्या बहिणीचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे?
नाही, लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पूर्वी जी काही आम्ही बारकाईनं जी काही स्क्रुटिनी असेल किंवा त्या संदर्भातली जी काही प्रोसिजर सुरू करण्यात आली, त्याच्यामध्येच काही जी 2-3 दिवसापूर्वी बातमी आली की शासकीय कर्मचाऱ्यांनी त्या संदर्भातला लाभ घेतला, खरं तर जानेवारी महिन्यामध्ये जी काही स्क्रुटिनी झाली त्याच्यामध्येच ते लक्षात आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांना जी काही 2000 का 2500 सुमारे जे काही लाभार्थी शासकीय कर्मचारी म्हणून होते, 2 लाख कर्मचाऱ्यांचा डेटा आम्हाला प्राप्त झालेला होता, त्याच्यापैकी हे 2-2.5 हजार होते आणि त्यांना त्याच वेळेपासून लाभ जो आहे तो देण्याचा बंद करण्यात आलेला आहे.
अरे बूम खाली घे रे सगळे.
त्याच्यामुळे अशा पद्धतीनं एखादी जर स्कीम असेल तर त्याच्यामध्ये स्क्रुटिनी आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे काही ग्राउंड लेवलवरून ज्या ज्या काही वेळेला सूचना येत असतात त्या त्यानुसार योग्य ती कारवाई ही केली जात असते.
ताई, हिंदी में बताइए ना, हिंदी में बताइए.
नाही,
ताई, हिंदी में जान.
मुलीच्या प्रश्नावर काही चर्चा झाली का? त्या ठिकाणी ऊसतोड ज्या महिला आहेत त्यांनी गर्भपिशवी काढली असल्याची महिला 700 पेक्षा जास्त महिलांची संख्या, यावर काय चर्चा झाली?
नाही, खरं तर त्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत तर काही चर्चा झालेली नाही, पण ज्या वेळेला आम्हाला सुद्धा त्या संदर्भातली वर्तमानपत्र असेल किंवा माध्यमांच्याकडून किंवा खाली विभाग स्तरावरनं पण माहिती प्राप्त झाली, तर त्या संदर्भातले संबंधित जे जिल्हाधिकारी आहेत, तिथले जे जिमबाचे आणि इतर विभागांचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्या संदर्भातली जी काही म्हणजे काय कारणास्तव त्यांनी केलेलं होतं किंवा खरं तर मायग्रेशन असेल ऊसतोड कामगारांचं, हे दरवर्षीच असतं, म्हणजे त्याच्यामध्ये असं काही विशेष नसतं, पण या वेळेला अशा पद्धतीचा जो काही रिपोर्ट समोर आलेला आहे त्या संदर्भामध्ये काही विशेष काही कारणं आहेत का किंवा काय त्याच्यावर आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती पावलं ही त्या ठिकाणी आम्ही उचलणार आहोत.
लाडक्या बहिणीचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे?
नाही, लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
ताई, ladki bahin को लेकर
ताई, महिला आयोगाबाबत एक बैठक जी आहे ती विधान भवनामध्ये सध्या सुरू आहे. महिला आयोगामध्ये नियम बदल जे आहेत ते होणं गरजेचे आहेत. या सगळ्या संदर्भात एक चर्चासत्र जे आहे ते नीलमताईंनी ठेवलंय.
नाही, साधारणपणे खरं तर मी सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली बैठक ही आयोजित केलेली होती, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये अतिवृष्टी आणि बऱ्याचशा ठिकाणी पूर परिस्थिती होती आणि बऱ्याचशा ठिकाणी रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट दिलेलं होतं. त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक ठिकाणीचे स्थानिक अधिकारी आणि त्याचबरोबर महिला आयोग संबंधितले जे काही अधिकारी आणि त्यांचे सदस्य आणि वेगवेगळ्या ज्या सामाजिक संस्था आहेत यांना आमंत्रित करता आलेलं नव्हतं. आज उपसभापती नीलमताईंनी त्या संदर्भातली बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा विविध ज्या काही सामाजिक सेवाभावी संस्था आहेत त्यांना आमंत्रित केलेलं आहे. महिला आयोगच्या अध्यक्षा, इतर काही त्यांच्यासोबत निगडीत असणारे जे काही अधिकारी आहेत ते त्या बैठकीला उपस्थित राहतील. त्याच्यातून ज्या काही सूचना येतील त्या निश्चितपणाने विभाग म्हणून आमच्याकडे सुद्धा येतील आणि आम्ही विभाग म्हणून त्या शासन स्तरावर सादर करू. त्याच्यामध्ये जर त्यांनी काही आणखीन सूचना दिल्या, काही बदल काही सुचवले, कारण महिला आयोगचे जे काही नियम निकष किंवा त्यांच्या संदर्भातली जी काही प्रक्रिया आहे याच्यामध्ये जर आत्ता काळानुसार जर काही बदल करण्याची आवश्यकता असेल आणि तशा काही सूचना जर आजच्या बैठकीतून आल्या तर निश्चितपणाने विभाग स्तरावर सुद्धा आम्ही त्याची बैठक घेऊन शासन.
महिला आयोगाच्या अध्यक्षपद जे
लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता, कारण व्हिडिओच्या माध्यमातून अदिती तटकरे यांनी माहिती आहे ती स्पष्टपणे सांगितलेली आहे की तुमचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आणि काय कारण होते की अजूनपर्यंत तुमच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात आली नाही आहे, त्याचे कारणंसुद्धा त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहेत. त्यासोबत ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरले होता त्यांना जो हप्ता आहे तो आम्ही जानेवारी महिन्यापासूनच बंद केला होता अशी सुद्धा त्यांनी माहिती दिलेली होती. कारण राज्यामध्ये आपल्याला अनेक राजनैतिक हालचाली इथे पाहायला मिळाल्या की Ladki bahin योजनेचा जो घोटाळा आहे तो झालेला आहे आणि अजित पवार यांनी जी माफी आहे ती सुद्धा मागितलेली होती. कारण त्यामध्ये त्यांनी सांगितले की ज्या लाडक्या बहिणी अपात्र होते त्यावेळेला आम्हाला निवडणुकीच्या वेळेला आमच्याकडे असा टाईम नव्हता, त्यामुळे आम्ही सर्वांना पैसे दिलेले आहेत आणि त्यासोबतच ज्या पुरुषांनी सुद्धा फॉर्म भरलेले होते महिलांचे नाव करून त्यांनासुद्धा हे पैसे जमा करण्यात आले. हा जो घोटाळा होता तो झालेला आहे, त्याबद्दलची माफीसुद्धा त्यांनी मागितली आणि बहुतेक राजनैतिकांनी असे सांगितले की अजित पवार यांनी जो राजीनामा आहे तो दिला पाहिजे अशी सुद्धा माहिती त्यांनी सांगितलेली आहे. परंतु अशी कुठलीही बाब आता झालेली नाही आहे. जानेवारी महिन्यापासून हप्ता बंद झालेला आहे, जे अपात्र होते अशी माहिती अदिती तटकरे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि तुमच्या खात्यावरती 1500 रुपयाचा जो 11वा हप्ता आहे तो सुद्धा वितरित करण्याचा निधीसुद्धा मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती ही रक्कम टाकण्यासाठी आम्ही सज्ज आहोत अशी सुद्धा माहिती त्यांनी दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले असेल तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण अशीच नवीन नवीन माहिती जी Ladki bahin योजनेसंबंधित असते त्याला आपण तुमच्यापर्यंत सर्वप्रथम आणत असतो.